नियमित मोजणीसाठी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी तुळजाभवानी मंदिरातील दानपेट्या उघडल्या असता देवीजींची मूळ गाभाऱ्यासमोरील असलेल्या चोपदार दरवाजातील सिंहासन पेटी क्रमांक दोन मध्ये सोन्याची अकरा बिस्किटे आढळून आली. यातील प्रत्येक बिस्किट शंभर ग्रॅम वजनाचं असून त्याचं वजन अकराशे ग्रॅम आहे. बाजारभावानुसार या सोन्याची किंमत जवळपास एक कोटी इतकी आहे. मंदिर संस्थान येथे दानपेट्यांची मोजणी दर सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी होत असल्यानं हे दान बुधवारी किंवा गुरुवारी झालं आहे. या बिस्किटांवर त्याचं वजन शंभर ग्रॅम आणि शुद्धता नऊशे नव्याण्णव पॉईंट झिरो असे लिहिलं आहे. अशा प्रकारे दान करताना भाविकांना सुरक्षित वातावरण मंदिर परिसर व गाभाऱ्यात ठेवणं तसेच भाविकांचं दान योग्य ठिकाणी जाईल याबाबत योग्य ती दक्षता मंदिर संस्थानचे सुरक्षा अधिकारी व कर्मचारी घेत असतात. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.